अध्याय तिसरा. चोळाप्पाचे घर झाले देवघर. कोणा भक्ताच्या प्रश्नास उत्तर देताना स्वामींनी स्वतःच आपण कोण, कोठून व कसे अक्कलकोटास आलो तो वृत्तांत निवेदन केलेला भाग आपण मागच्या अध्यायात वाचला आहेच. मंगळवेढा सोडल्यावर काही काळ स्वामी मोहोळ येथे आपले चिंतोपंत टोळ यांच्याकडे होते. तेथून ते अक्कलकोटास आले. अक्कलकोट इथे येताच प्रथम ते ग्रामद्वारीच थांबले. तेथे त्यांची पहिली भेट ही एका यवनाशी झाली. त्याने त्यांची थट्टा करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा स्वामींनी त्यास एक चमत्कार करून दाखविला. त्यामुळे हे कोणीतरी सिद्धपुरुष आहेत याची त्याला खात्री झाली. त्याने शरणागत होऊन स्वामींचे चरण धरले. तो त्यांचा भक्त झाला. अक्कलकोटात स्वामींनी भाग्यवंत चोळाप्पा यांचे घरात जाऊन त्यांच्याकडे मुक्काम केला. श्री स्वामींच्या आगमनाने निवासाने चोळाप्पाच्या घराचे देवघर झाले. तिथे स्वामींच्या दर्शनास अनेक लोक येऊ लागले. ही वार्ता तत्कालीन अक्कलकोट संस्थानचे राजे मालोजीराजे यांच्या कानी गेली. त्यांनी स्वामींच्या दर्शनाची इच्छा करताच प्रत्यक्ष स्वामींनीच त्यांच्या दरबारी येऊन राजेसाहेबांना दर्शन दिले. त्या साक्षात्कारी भेटीतच राजेने श्रींचे चरणी नतमस्तक होत त्यांना आपल्या हृदयसिंहासनावर बसवले. स्वतः राजाच स्वामीभक्त झाल्यावर त्या नगरीचे प्रजाजनही स्वामीभक्त झाले नसते तर नवल. कारण यथा राजा तथा प्रजा हे तर आपण जाणतोच. या अध्यायाची फलश्रुती. या अध्यायाच्या वाचनाने उपासकास तीर्थयात्रा केल्याचे पुण्य पदरी पडते. तसेच श्री दत्तात्रयांचे, श्री स्वामींचे दर्शनास जावे अशी इच्छा मनात निर्माण होते. श्री स्वामी समर्थ.